झुकेगा नाही साला.
सर्वप्रथम सर्व महिलांचे हार्दिक स्वागत. महिला दिन निमित्त आपण तीन प्रश्न विचारणार आहोत आणि त्या तीन प्रश्नाचं उत्तर जो बरोबर देईल त्यांना मी फॅशन मिल्सकडून एक साडी मिळणार आहे, कांजीवरम साडी. शिवरायांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला जिंकला होता?
तोरणा.
राधानगरी धरण कोण बांधले?
शाहू महाराज.
महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार कोण? अंतराळात जाणारी पहिली भारतीय महिला कोण? राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधले? कोणते फळ आहे ज्याला पिकायला दोन वर्षे लागतात?
अननस.
बरोबर आहे. हा, भारतातील सर्वात स्वच्छ नदी कुठे आहे? काळे सफरचंद कुठे आढळतात? हं? काळे सफरचंद भूतान, अमेरिका, जपान आणि भारत कुठे आढळतात? हं? बारा जण जेवायला, तीन जण वाढायला. आज जरा टायमिंग झाले. संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? संभाजी महाराज. बरं, तुम्ही पहिल्या आपल्या व्हिडिओचे विनर झालेले आहेत महिला दिन निमित्त. तुम्ही फॅशन मिल वरून साडी मिळणार आहे.
मी The Prakash Stories यांचे पण आभार मानते, तसेच सुमित फॅशन मिलचे पण आभार मानते.